स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो तुमचं आपल्या Maths Pandhari या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पन्नास ते साठ मधील संख्यांचे वर्ग अगदी तोंडी सेकंदामध्ये कसे केले जातात. तर या व्हिडिओनंतर मला पूर्ण खात्री आहे की तुम्हाला पन्नास ते साठ मधील संख्यांचे वर्ग पाठ करण्याची गरज पडणार नाही, लक्षात ठेवण्याची गरज पडणार नाही आणि वर्ग करण्यासाठी जी गुणाकार पद्धत आपल्याला वापरावी लागते त्याचीही तुम्हाला गरज पडणार नाही. फक्त तुम्हाला वेळ द्यायचा या व्हिडिओसाठी फक्त दोन मिनिट, की जेणेकरून ही पद्धत तुम्हाला आयुष्यभर उपयोगी येणार आहे. तर फक्त वेळ द्या दोन मिनिट. अफलातून ट्रिक आहे, आगळी वेगळी ट्रिक आहे, मॅजिक ट्रिक आहे. तर चला अधिक वेळ न दवडता सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओसाठी. पहा, मी एकावन्न ते एकोणसाठ, पन्नास ते साठच्या दरम्यानच्या संख्या म्हणजे एकावन्न ते एकोणसाठ यांच्यासाठी ही पद्धत आहे, हे लक्षात ठेवा. वर्ग करताना करायचंय काय पहा, तुम्हाला फक्त एकक स्थानच्या संख्येचा वर्ग करायचा आहे. फक्त एकक स्थानच्या संख्येचा. एकचा वर्ग झिरो एक, दोन अंकी मांडा. दोनचा वर्ग झिरो चार, तीनचा वर्ग झिरो नऊ, दोन अंकी मांडा. चारचा वर्ग सोळा हा ऑलरेडी दोन अंकी आहे. पाचचा वर्ग पंचवीस हाही दोन अंकी आहे. मग यांच्या डावीकडे आता काय लिहायचंय, डावीकडे काय लिहायचे ते समजून घ्या. अगदी मॅजिक आहे, मॅजिक इंटरेस्टिंग. पहा काय करायचंय डावीकडे. पहा पंचवीस मध्ये कंपल्सरी प्रत्येक वेळेला पंचवीसच घ्यायचे. पंचवीस मध्ये एकक स्थानचा अंक मिळवा. पंचवीस अधिक एक सव्वीस, पंचवीस अधिक दोन सत्तावीस, पंचवीस अधिक तीन अठ्ठावीस, पंचवीस अधिक चार एकोणतीस आणि पंचवीस अधिक पाच तीस. हे झाले वर्ग. कॅल्क्युलेटरवर चेक करून पहा, कॅल्क्युलेटरच्या पूर्वी आन्सर निघतं. अत्यंत मॅजिक मेथड. आता हे जे चार उदाहरण हे तुमच्यासाठी असतील. उदाहरण सुटल्यानंतर किंवा त्याही पूर्वी मला असं वाटतं तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशा नवीन नवीन मॅजिक मेथड्स ट्रिक्स मी तुम्हाला डेली देणार आहे. आपला शॉर्ट व्हिडिओवर दररोज एक तरी व्हिडिओ येत असतो. त्या विद्यार्थी मित्रांनो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा for the new methods, new magic tricks always. Thank you, thank you for watching. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.